नमस्कार भावानो, आज तुमच्यासाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. पाठीमागच आपण एक व्हिडिओ बनवली होती की सुंदर 16 तारखेला अंकिताताईंच्या ताब्यात येणार आहे आणि बातमी ही खरीच आहे आणि खरी ठरलेलीच आहे मित्रांनो. 16 तारखेला फक्त 3 दिवस राहिलेले आहेत. आपल्या सर्वांचा लाडका सुंदर म्हणजेच वेगाचा शेवट सर्जाचा भाऊ सुंदर हाच आपल्या अंकिता ताईंच्या ताब्यात येणार आहे 16 तारखेला मित्रांनो. आणि 16 तारखेला मोठा दिवस आहे ही तुमच्या सर्वांना माझ्या ह्या व्हिडिओतर्फे सांगणं आहे मित्रांनो. आणि व्हिडिओची अपडेट खरीच आहे, अपडेटमध्ये काहीच विषय नाही. व्हिडिओ आपली जी असती ती काहीतरी विचार करून आणि आपण सगळी माहिती काढल्याशिवाय बनवत नाही मित्रांनो. विठ्ठल नानांच्या जवळ आता सुंदरला द्यावं मला तर असं वाटतंय. अंकिताताईंनी जी आता सर्जाचा व्यवहार केलाय, काय पर्सनल अडचण असेल त्यामुळं, पण विठ्ठल नानांच्या ताब्यात सुंदरला द्यावं मला तर एवढं वाटतंय मित्रांनो. तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचे अपडेट म्हणजे 16 तारखेला अंकिताताईंच्या ताब्यात सुंदरला देण्यात येईल. पण सुंदरला आता असा विषय काय होणार आहे की आणल्या आणल्या लगेच मैदानात पाठवता येणार नाही, कारण त्याला आता थोडंफार जर ट्रेनिंग दिलं पाहिजे. आता सुंदर किती महिने झाले एका जाग्यावरच आहे मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच असेल. त्यामुळे सुंदरला ट्रेनिंग दिल्याशिवाय तर काय होणारच नाही. आणि सुंदर म्हणजे कसं आता भरपूर जण म्हणतात संपल्यात जमाय, पण मित्रांनो एक गोष्ट सांगतो तुम्हाला, वाघ हा वाघच असतो आणि वाघच राहतो. जरी वाघ कितीही म्हातारा झाला किंवा काहीही झालं तरी तो शिकार करणं विसरत नाही, हे लक्षात ठेवून आपण चालूया. सुंदर सुंदर म्हणजे आपला वाघच आहे आणि तो वाघागत पळतो आणि वाघागतच पळत राहणार आहे. मलाही हे जी उत्सुकता लागलेली आहे 16 तारखेची की सुंदर कधी अंकिताताईंच्या ताब्यात येते. फक्त त्यांनी आता चांगला विचार करून कोणतीही गोष्ट सुंदर बाबत करावी, मला तर असं वाटतंय मित्रांनो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा मित्रांनो, कारण आपल्या सर्वांचा लाडका सुंदर येतोय. आणि ही जर व्हिडिओला तुम्ही लाईक करत नसाल तर सुंदरचं तुम्ही खरं फॅन नाही असं म्हटलं जाणार आहे मित्रांनो. व्हिडिओ येते आपल्या सुंदरची आणि 16 तारखेला बी आपण व्हिडिओ सुंदरची बनवणार आहे मित्रांनो. आणि प्रयत्न करणार आहे आपण त्या जाग्यावर जाऊन 16 तारखेला व्हिडिओ बनवणार आहे मित्रांनो सुंदरची. आपण असं थोडा प्रयत्न करणार आहे आपण, जमलं तर नक्की जाग्यावर जाऊ आपण तिथं. ठीक आहे मित्रांनो, आजची व्हिडिओ इथंच संपूया. व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. धन्यवाद.